फुलंब्रीत देवेंद्र कृषी प्रदर्शन व डेअरी एक्स्पोचे आयोजन. शेतीचं उत्पन्न वाढवावे यासाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा, सुहास शिरसाट. फुलंब्री शहरात येत्या सहा मार्च ते दहा मार्च पर्यंत देवेंद्र कृषी व डेअरी एक्स्पोचे आयोजन करण्यात आलेले आहे, अशी माहिती काल दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी औरंगाबाद येथे भाजप जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष सुहास शिरसाट यांनी पत्रकार परिषदेत दिली. या व्यासपीठावर ज्येष्ठ नेते देवराव राऊत, माजी उपनगराध्यक्ष गजानन नागरे, भाजप शहर अध्यक्ष योगेश मिसाळ, कैलास सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. महायुती सरकारच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावा यासाठी दोनशे स्टॉल उपलब्ध असणार. बचत गट मोफत असणार. विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले असणार. जनतेचा प्रतिसाद मिळाला तर दरवर्षी हा कार्यक्रम ठेवू, असे भाजप जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट यांनी सांगितले. बदलता महाराष्ट्र न्यूजसाठी अमोल कोलते, फुलंब्री.
नाशिकमध्ये असेल, संभाजीनगरमध्ये पण एक दोन झाले, पण ते कृषी महोत्सवापेक्षा थोडेसे वेगळे टेक्निकल होते ते. याच्या कारखानदारीच्या माध्यमातून ते थोडेसे त्या पद्धतीचे होते. असे महोत्सव बऱ्याच ठिकाणी झाले आणि दोन वर्षापूर्वी सिल्लोड येथे होते, दोन तीन वर्षापूर्वी सिल्लोडला सुद्धा झाला. आपल्या भागामध्ये असं प्रकारचे महोत्सव झाला नव्हता आणि मी ज्यावेळेस बघितलं तर त्यावेळेस आपल्याकडची बरीचशी मंडळी ही त्या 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 कृषी प्रदर्शनामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. आता प्रत्येकजणच त्या ठिकाणी जाऊ शकतो असा भाग.